गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
लेकरू आहे, मला तुम्ही साथ द्या, अशी भावनिक साथ तुम्ही देताय मतदारांना, मतदारही तुम्हाला चांगला प्रतिसाद देताय, काय सांगाल?
या ठिकाणी मी एका दगड फोडणाराचा, एका कष्टकऱ्याचा मुलगा आहे आणि ही लढाई जी आहे ती श्रीमंतांच्या विरोधात गरिबाची लढाई आहे. त्यामुळे या मतदारसंघातली सगळी गरीब जनता एकवटली आहे आणि सगळी गरीब जनता या ठिकाणी निश्चितपणे येणाऱ्या काळात मला आशीर्वाद देईल याची मला खात्री आहे. तुम्ही जर सभा बघितल्या, माझ्या जे कॉर्नर सभा आहेत त्या देखील हजारोच्या संख्येनं त्या ठिकाणी माता भगिनी असतील, वडीलधारी मंडळी असतील, ते त्या ठिकाणी येतात. मला कुणाला कुठला आमिष दाखवून, कुणाला कुठले काय दाखवून आणण्याची गरज नाही. त्या ठिकाणी पुष्कळपणे मला पाठिंबा देण्यासाठी सगळे लोक त्या ठिकाणी जमत आहेत.
बापू, निवडणुकीचे आता काही थोडे दिवस राहिलेले आहेत, ते दिवस तुम्ही प्रचार करताय, कशा पद्धतीने वातावरण आहे?
नाही, या ठिकाणी माझा विजय निश्चित आहे, कारण माझ्या समोरचे जे उमेदवार आहेत ते बिनकामाचे उमेदवार आहेत. त्यांनी कसल्याही प्रकारचं काम केलं नाही, लोकांना कधीही वेळ दिलेला नाही. आणि दिलीप बापू धोत्रेंनी पंढरपूर शहरासाठी, या मतदारसंघासाठी काय काम केलंय हे सगळ्या जनतेला माहीत आहे. त्यामुळे निश्चितपणे येणाऱ्या 20 तारखेला या मतदारसंघातील जनता मला भरभरून मतदान करून त्या ठिकाणी विजय करेल याची मला खात्री आहे.
बापू, पंढरपुरात आषाढी आणि कार्तिक यात्रेला रथ ओढायचा पारंपरिक मान शेकडो वर्षापासून वडार समाजाला आहे. या पंढरपूर शहरामध्ये 28 झोपडपट्ट्या आहेत. या शहराची 25 ते 30% लोकसंख्या ही झोपडपट्टीत निवास करते. बहुतांश वडार समाज सुद्धा आज झोपडपट्टीतनं राहताना दिसून येतोय. पंढरपुरातील बेघरांना पक्की घरं मिळावीत म्हणून सर्वेक्षण करण्यात आलं. नरेंद्र मोदी सोलापूरला येतात, 30,000 घरांचं लोकार्पण करून जातात, परंतु पंढरपुरातली प्रधानमंत्री आवास योजना बंद पडलेली आहे. आज या झोपडपट्टी धारकांना जागेवरून त्यांचे उतारे मिळावेत असा GR शासनाने 2019ला काढला होता, तरी या झोपडपट्टी धारकांच्या नावावर कुठले उतारे झालेले नाहीत. काय सांगाल?
निश्चितपणे या ठिकाणी मी आत्ताच माझ्या भाषणामध्ये सांगितलं होतं की पंढरपूर शहरातील ज्या ज्या झोपडपट्टीमध्ये माझे बांधव, माझ्या माता भगिनी, वडीलधारी मंडळी राहतात, त्या सगळ्या लोकांना त्याच जागेवर त्या ठिकाणी त्या जागेचे उतारे त्यांच्या नावावर निश्चितपणे करण्यासाठी या ठिकाणी मी प्रयत्न करणार आहे. कारण सरकारने त्या ठिकाणी GR काढला, पण त्या GRची अंमलबजावणी आतापर्यंत केलेली नाही. माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये त्या GRची अंमलबजावणी करून त्या ठिकाणी माझ्या सगळ्या गरीब बांधवांना त्या ठिकाणी झोपडपट्टीमध्ये ज्या ज्या जागेत ते राहतात त्या त्या सगळ्यांना त्या त्या जागेचे उतारे त्यांच्या नावावर करून देण्यासाठी निश्चितपणे मी प्रयत्न करणार आहे.
कॉरिडॉरचं भूत पुन्हा बाहेर आलंय.
ज्या पद्धतीनं प्रतिसाद मिळतोय जनतेमध्ये, काय वाटतं?
नाही, निश्चितपणे या ठिकाणी भारतीय जनता पार्टी असेल, दोन्ही शिवसेना असतील, दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस असतील किंवा काँग्रेस असेल, या शाही पक्षांनी त्या ठिकाणची जनतेची दिशाभूल केलेली आहे, जनतेला फसवलं आहे. या ठिकाणी माननीय राजसाहेब ठाकरे यांच्यावर या Maharashtra तील जनतेचा, तरुणांचा, तरुण बहिणींचा, माता भगिनींचा विश्वास आहे आणि त्यामुळे राजसाहेब ठाकरे या Maharashtra साठी काहीतरी करतील याची आशा फक्त आता राजसाहेबांवरच राहिलेली आहे. त्यामुळं राजसाहेब ठाकरे यांची सभा झाल्यानंतर या ठिकाणी हजारोंच्या संख्येनं विविध पक्षातील पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, विविध समाजसेवी संस्थेचे पदाधिकारी असतील, तरुण मंडळाचे कार्यकर्ते असतील, त्या ठिकाणी ते सर्व Maharashtra नवनिर्माण सेनेमध्ये प्रवेश करत आहेत.
बापू, बांधकाम कल्याणकारी मंडळानुसार नोंदणीकृत बांधकाम कामगारांना दोन वेळचं जेवण देण्याची सोय होती, मध्यान्ह भोजन देण्याची सोय होती. आज अशी परिस्थिती आहे की मध्यान्ह भोजन योजना बंद झालेली आहे. 1% सेस शासन घेतं या बांधकाम कामगारांच्या खर्चासाठी. 10,000 कोटी रुपये या बांधकाम कामगार महामंडळाकडे आज पडून आहेत. वडार समाज असो अथवा इतर कुठलाही बहुजन समाज हा कष्टकरी बांधकाम कामगार म्हणून कोण सेंटरिंगचं काम करतंय, कोण इतरही मोलमजुरीचे कामं करतात. 10,000 कोटी रुपये इतका निधी त्या महामंडळाकडे पडून आहे आणि शासन केवळ मध्यान्ह भोजन देते, काही तोडक्या मोडक्या योजना राबवते, त्याचाही लाभ नीटपणे मिळत नाही. काय सांगाल?
आणि निश्चितपणे या ठिकाणी आमचा बांधकाम कामगार, माझा वडार बांधव या ठिकाणी या सगळ्या योजनांपासून उपेक्षित आहे. माझ्या बांधवांना माहीतच नाहीत आणि या ठिकाणी सरकार त्या ठिकाणी काय डुप्लिकेट माणसं, काय दलाल माणसं त्या ठिकाणी नेमून जो आमच्या वडार बांधवांसाठी निधी आलेला आहे तो निधी वेगळ्या पद्धतीने खर्च करायचं महापाप हे सरकार करते. निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये माझ्या वडार बांधवांना, माझ्या बांधकाम कामगारांना, माझ्या बांधकाम मजुरांना निश्चितपणे त्यांचा हक्क मी 100% मिळवून देणार आहे. आणि त्यामुळं येणारी निवडणूक ही गरिबाविरुद्ध श्रीमंताची निवडणूक आहे.
गरिबाच्या पोराच्या विरुद्ध सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेल्या पोराच्या विरुद्ध ही निवडणूक आहे. आणि त्यामुळं या मतदारसंघातला सगळा गरीब एकवटला आहे, सगळा गरीब एका बाजूला झाला आहे. आणि निश्चितपणे 20 तारखेला तो सगळा गरीब माझा समाज मला निवडून देईल आणि सगळ्या गरिबांच्या समस्या माझ्या माध्यमातून दूर होतील याची मला खात्री आहे.
महायुती सरकारकडनं कॉरिडॉरचं भूत पुन्हा समोर आणलं जातंय. पंढरपूर त्या ठिकाणी पंढरपूरकरांमध्ये मोठं भीतीचं वातावरण, काय सांगाल?
नाही, या ठिकाणी पंढरपूरकरांनी भ्यायचं कारण नाही. दिलीप धोत्रे जिवंत आहे, दिलीप धोत्रेचं काम पंढरपूरच्या लोकांना माहीत आहे. त्यामुळे या ठिकाणी कुणाचंही नुकसान होणार नाही, कुणाचंही त्या ठिकाणी कसल्याही पद्धतीचं एक रुपयाचंही नुकसान मी होऊ देणार नाही, याची मी सगळ्या पंढरपूरकरांना खात्री देतो.
बापू, एकीकडे कॅरिडॉरच्या काशी विश्वनाथच्या धर्तीवर पंढरपूरला कॅरिडॉर करू हजारो कोटी रुपयाच्या निधीची घोषणा केली जाते, त्याचवेळी पंढरपूर शहराचा मुख्य भाग असलेला गोरगरिबांचा हा झोपडपट्टी परिसर, शहरातील पद्मावती झोपडपट्टी असो, जुनी वडार गल्ली असो किंवा इतरही झोपडपट्ट्या परिसर असो, याचा पुरेसा विकास झालेला नाही. या ठिकाणी अजूनही रस्ते, लाईट या मूलभूत सुविधा याच्या अडचणी आहेत. एकीकडे पंढरपूर शहरासाठी म्हणून हजारो कोटी रुपये द्यायचे, मग आज पंढरपूर शहराचा हा मुख्य वसाहतीचा भाग असलेल्या कष्टकऱ्यांच्या घरांसाठी मुंबईप्रमाणे सेसप्रमाणे घरांची योजना राबवली जावी असं तुम्हाला वाटतं?
नाही, याच्यामध्ये निश्चितपणे पहिली तर माझी मागणी आहे की माझ्या ज्या ज्या वडीलधारी मंडळींना बांधवांना स्वतःच्या नावावर उतारा नाही तो GRची पहिल्यांदा मी अंमलबजावणी करणार आहे. सगळ्यांच्या नावावर त्यांचे त्यांच्या जागा त्या ठिकाणी करण्यात येतील आणि त्याच्यानंतर एका मोठ्या योजनेच्या माध्यमातून सर्व लोकांना सुसज्ज असे घरे देण्याचा मी प्रयत्न करणार आहे.
बापू, आज भगीरथ भालके यांना बबनराव अवताडे यांनी पाठिंबा दिला आहे. विधानसभेच्या तोंडावर अनेक बंडखोरी होत आहेत, मग आपल्या संपर्कात आणखी कोणी काय आहे का?
मला जनतेचा पाठिंबा आहे, सर्वसामान्य जनता माझ्या पाठीशी आहे. मला कुठल्या नेत्याचा, कुठल्या नगरसेवकाच्या पाठिंब्याची गरज नाही, मला जनतेच्या पाठिंब्याची गरज आहे. आणि त्यामुळं पंढरपूर शहरातील नव्हे तर या मतदारसंघातील सगळी गोरगरीब जनता या ठिकाणी माझ्या पाठीशी आहे. त्यामुळे कोण कोणाला पाठिंबा देत आहे हे बघण्यापेक्षा माझ्या पाठीशी जनता आहे. त्यामुळे 20 तारखेला माझा विजय निश्चित आहे याची मला खात्री आहे.
बापू, शेवटचा प्रश्न, एकीकडे भगीरथ भालके हे काँग्रेसकडून मैदानात उतरलेले आहेत, मागील पोटनिवडणुकीतही ते मैदानात होते. दुसरीकडे अनिल सावंत मैदानात उतरलेले आहेत, ज्यांचा पंढरपूरशी फारसा कुठलाही समाजकार्यात संपर्क नव्हता अशी चर्चा सुरू आहे. नवा चेहरा म्हणून त्यांना पुढे आणले गेले. अशा वेळी मागील 4-5 वर्षामध्ये कोरोना काळ असो अथवा इतरही समस्या सोडवताना तुम्ही घेतलेला पुढाकार, तुम्ही पदरमोड करून केलेली कामं, या बळावर जनता साथ देईल असा तुम्हाला विश्वास वाटतो?
100% जनता मला साथ देईल. मी केलेल्या कामांमुळं, जनतेचा माझ्यावर असलेल्या विश्वासामुळं पंढरपूर शहरामध्ये मी ज्या ज्या भागात सभा घेतोय त्या त्या भागामध्ये हजारोच्या संख्येनं त्या ठिकाणी सगळी लोक हजर असतात. त्याचं द्योतक हेच आहे की माझ्या कामाची ही मला दिलेली पोचपावती आहे. धन्यवाद.